तर श्रावण महिना सुरू होणार आहे, श्रावणाचा पहिला सोमवार येणार आहे, सगळेजण उपवास करतात. तर त्याच दृष्टीने आज आपण बटाट्याचा गोडाचा शिरा केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि केशरामुळे कोणताही ॲडिशनल कलर घालायची गरज पडलेली नाहीये. तर हा गोडाचा शिरा, बटाट्याचा गोडाचा शिरा कसा केला, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता श्रावण महिना सुरूच होणार आहे, पहिला श्रावणी सोमवार येणार आहे. तर श्रावणी सोमवारासाठी बरेच जण उपवास करतात, तर त्या उपवासाचीच एक आज आपण रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे बटाट्याचा गोडाचा शिरा. बटाट्याचा गोडाचा शिरा करण्यासाठी त्याच्यासाठी लागणारा आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी एक मोठा आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, जो मी उकडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काजू, बदाम आणि बेदाणे लागणार आहेत. त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे, चवीनुसार साखर लागणार आहे आणि 7 ते 8 केशरच्या काड्या मी 1 चमचा दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. तर प्रथम इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. तूप छान मेल्ट होऊन द्यायचे आणि तूप मेल्ट झालं की त्यामध्ये काजू आणि बदाम घालून घ्यायचे आहेत, जे आपल्याला तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एक साधारण 2 ते 3 सेकंदामध्ये हे फ्राय होतात. काजूचा आकार हे सॉरी रंग बदलला की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकाल तुम्ही इथे काजूचा रंग बदलतोय. आता आपण हे काजू आणि बदाम काढून घेऊयात एका छोट्या बोलमध्ये अशा पद्धतीने. खूप काळे आपल्याला काजू होऊन द्यायचे नाहीये, सोनेरी रंगावरच आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्यानंतर 7 ते 8 बेदाणे घालून घेऊयात. बेदाणे फक्त जस्ट फुलले पाहिजेत तेवढंच आपल्याला फ्राय करायचं आहे, नाहीतर ते खूप चिवट होतात किंवा चिवी होतात. बघू शकाल इथे तुम्ही फुगतायत बेदाणे छान. आता लगेच हे बेदाणे काढून घ्यायचे आहेत.
नाहीतर त्या बेदाण्यांचा कडवटपणा आपल्या शिरामध्ये उतरतो. आता इथे मी दोन मध्यम आकाराचा, एक मोठा घेतलाय आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तो असा हातानेच आपण कुस्करून घेऊयात अशा पद्धतीने. तुम्ही मॅशरने केला तरी काहीच हरकत नाही, मी हातानेच करून घेत आहे. हा बटाट्याचा शिरा खूप रुचकर लागतो खाण्यासाठी, खूप चविष्ट लागतो. आणि आता हे जे आपण मॅश करून घेतलेला बटाटा आहे, इथे तूप गरमच आहे, त्यामध्ये हा बटाट्याचा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि तुपावरती छान फ्राय करून द्यायचा आहे. जर मला लागलं तर मी ॲडिशनल तूप घालणार आहे, जर घालायची गरज नसेल तर नाही घालायचे. हा छान सोनेरी रंगावर आपल्याला तुपावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकाल बटाट्याने पूर्ण तूप ॲब्झॉर्ब केलेलं आहे. मला इथे एखादा चमचा तरी अजून तूप लागेल. एक चमचा तूप ॲड करते, मिक्स करून घ्यायचे आणि हा छान सोनेरी रंगावरती आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकाल इथे तुम्ही बटाट्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. वा, क्या बात है, इतका सुंदर सुवास येतोय. अजून साधारण 2 ते 3 मिनिटं लागतील. वा, जबरदस्त. गॅस आपल्याला मीडियम हीटवरच ठेवायचा आहे, स्लो टू मीडियम हीटवर, जेणेकरून आपला शिरा किंवा हा बटाटा खाली लागणार नाही. आणि सतत ढवळत राहायचं आहे. जर तुम्ही असं मिक्स केलं नाही तर शिरा खाली लागून करपू शकतो.
तर अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे आपल्या बटाट्याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. आता असा कलर झाला की आपल्याला यामध्ये लागेल तेवढी साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं किंवा कमी गोड आवडतं त्यानुसारच तुम्ही साखर घालून घ्या, कारण बटाट्याला स्वतःचाच एक थोडासा गोडवा असतो, त्याच्यामुळे कोणाकोणाला साखर कमी सुद्धा लागू शकते. साखर घालून थोडं टेस्ट करून बघा किंवा चव घेऊन बघा, जर वाटत असेल तर साखर घाला. साखर घातल्यानंतर थोडासा शिरा हा पातळ होतो, बघू शकाल इथे तुम्ही. आता सतत ढवळत हा परत एकदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. सतत हलवणं गरजेचं आहे, नाहीतर शिरा खाली लागून करपू शकतो. वाह क्या बात है, का सुंदर सुवास येतोय, क्या बात है. आणि ह्या ज्या बटाट्यांच्या थोड्या मधल्या ज्या फोडी आहेत त्या पण मॅश करत करत करायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकाल थोड्या वेळानंतर शिऱ्याला दाटसरपणा यायला सुरुवात होते. वा क्या बात है. साधारण 2 ते 3 मिनिटच झालेली आहेत. शिऱ्याला मस्त दाटसरपणा येतोय. ह्या फोडी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. वा क्या बात है. साधारण इथे मी जवळजवळ 4 मिनिटं झालेली आहेत आणि शिरा बघू शकाल तुम्ही दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. आधी आपला शिरा साखर टाकल्यानंतर पातळसर झाला होता, आता व्यवस्थित दाट होतोय, बघू शकाल इथे तुम्ही. मला अगदीच पाव वाटी साखर लागलेली आहे. जर तुम्हाला साखर जास्ती लागत असेल घातली तरी काहीच हरकत नाही, पण 2 बटाट्यांसाठी पाव वाटी साखर खूप होते. आता यामध्ये केशराचं दूध घालायचं आहे. वा क्या बात आहे, किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही, जबरदस्त. वा वा क्या बात आहे.
केशर घातल्यामुळे आपल्याला दुसरा ॲडिशनल कोणताही कलर किंवा फूड कलर घालायची गरजच पडत नाही आणि ह्या केशराचा पण फ्लेवर इतका सुंदर उतरतो, जबरदस्त. आता काय करायचं ना, ह्याच्यावरती एक झाकण ठेवून एक 5 मिनिटे तरी आपण ह्याला दणदणीत वाफ काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही, मी 5 मिनिटे छान दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे आणि किती सुंदर कलर आलेला आहे, क्या बात आहे, जबरदस्त. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रुट्स फ्राय करून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्सची पूड जरी घातली ना तरी काहीच हरकत नाही, पण असे अख्खे ड्रायफ्रुट्स दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात म्हणून मी अशी घालतीये, जबरदस्त. आणि गॅस बंद करून टाकायचा आहे, कारण तुम्ही गॅस जास्ती वेळ ठेवला तर हे बघा असं साईडला लागून किंवा खाली लागून करपू शकतं, त्यामुळे गॅस लगेचच बंद करायचा आहे. आणि त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपला हा बटाट्याचा गोडाचा शिरा उपवासासाठी खास तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला बटाट्याचा शिरा, गोडाचा शिरा तयार झालेला आहे. किती छान दिसतोय बघू शकाल, किती छान कलर आलेला आहे. केशरामुळे कोणताही ॲडिशनल कलर आपल्याला घालायची गरजच पडलेली नाहीये आणि सगळे ड्रायफ्रुट्स, केशर आणि हा खूप हेल्दी शिरा झालेला आहे. नक्की करून बघा ह्या उपवासाला किंवा या श्रावण महिन्यामध्ये. तर तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.